महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. अनेक शेतकऱ्याच्या ह्या सप्टेंबर महिन्यातल्या पावसापासून पावसामध्ये भूम असल, परांडा असल, कळंब असल, धाराशिव असल, नदीकाठच्या लोकांची जमिनी चाटून गेले. त्या काय काय घराने एवढं पाणी गेलं की त्यांचं अन्नधान्य असेल, जनावर असेल, एकही जनावर त्यांचं शिल्लक राहिलेलं नाही. महाराष्ट्रावर गंभीर परिस्थिती असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक- मु- देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब देखाव्यासाठी कोणी आपण दौरा करतात आणि अशा अवस्थेत म्हणून आता जरांगे पाटील असतील, तब्येत बरोबर नसताना सुद्धा व भूम तालुका, परंडा तालुका दौरा केला. धाराशिवचे खासदार रात्री दोन वाजता पाण्यात उतरून लोकांचा जीव वाचवतात आणि ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रात्री एवढी परिस्थिती वाईट असताना सुद्धा ते गाणं पण म्हणतात आणि डान्स पण करतात. माझा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार नाही किंवा माझ्या निवेदनानं मुख्यमंत्री त्यांच्यावर कारवाई करणार नाही हे मला माहिती आहे. म्हणून मी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी आपलं आयुष्य ज्या भाई उद्धवराव पाटलांनी खर्च केलं त्या उद्धवराव पाटलांच्या पुतळ्यापाशी जाऊन मी उद्धव उद्धव भाई उद्धवराव पाटलांना निवेदन देतोय की अशा बेजबाबदार कलेक्टरवर शासन कारवाई करणार आहे का साहेब? माझा आवाज शासनापर्यंत जाणार नाही, पण तुमच्या माध्यमातून तो आवाज जावा. मी एक तारखेपर्यंत वाट बघतोय. अशा बेजबाबदार कलेक्टरवर जर नाही कारवाई झाली तर एक तारखेला, दोन तारखे, एक तारखेपर्यंत वाट बघतोय. दोन तारखेला त्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारून मी महात्मा गांधीला भेटायला जातोय स्वर्गात. साहेब, तुम्ही इंग्रज घालून ही लोक पुढे आणली राजकीय मंडळी आणि ह्या राजकीय मंडळीमध्ये ही जे गमेटखोर अधिकारी आहेत, बेजबाबदार अधिकारी आहेत, ह्यांच्यावर कारवाई करणार का? मी महात्मा गांधीला सुद्धा जबाब विचाराया स्वर्गामध्ये दोन ऑक्टोबरला जातोय. ह्याची शासनानं दखल घ्यावी. जर कलेक्टरवर कारवाई नाही झाली तर एक तारखे दोन तारखेला मी आत्महत्या करणार आणि ह्याला सर्व जबाबदार शासन राहील, याची दखल घेण्यात यावी.